किंवा अटॅचमेंट आहे तुम्हा सर्व पत्रकार बांधवांशी, कारण की भविष्य लिहिण्याची ताकद तुमच्यात आहे, सत्य लिहिण्याची ताकद तुमच्यात आहे, जी घटना घडत आहे ते व्यक्त करण्याची ताकद तुमच्यात आहे. आणि त्यामुळे असं वाटतं की एवढी मोठी ताकद तुमच्या हातात आहे तर अवश्य त्या सर्व शक्तिमानला प्रत्यक्ष करण्याची ही ताकद तुमच्याच हातात आहे. विश्वाचा ढाचा बदलण्याची ताकद तुमच्यात आहे, लोकांची मनस्थिती बदलण्याची ताकद तुमच्या हातात आहे. एवढंच नव्हे, सध्याच्या कंडिशनमध्ये डिप्रेशन, अँझायटी, टेन्शन हे एक कॉमन आपल्याला दिसून येत आहे, परंतु हे कॉमन नाही. 80 to 90% लोक या चपेटमध्ये आलेली आहे. अनेक असे पाहण्यात येत आहे ज्यांना रात्रीची झोप देखील लागत नाही, जी हक्काची आपली वेळ आहे सगळ्यांसाठी. पशु प्राणीसाठी पण रात्रीची वेळ ही हक्काची झोपायची वेळ असते, ते बरोबर वेळ झाल्यानंतर जाऊन झोपतात. एक मानवच असा आहे आणि तो पण या कलियुगात आपण पाहतोय, रात्रीची त्याला झोप लागत नाही, सकाळी काम आहे, रात्री झोप नाही आणि त्याचा टोटली एफेक्ट हा शारीरिक स्वास्थ्यावर पडत आहे. ही आपण बघत आहोत कंडिशन सध्या दुनियेची चालू आहे. तुमच्या हातात ती ताकद आहे की लोकांना तुम्ही जागृत करू शकताय की थ्रू मेडिटेशन, राजयोग किंवा ध्यान अभ्यासाच्या आधारे आपण अशा मनोविकारातून बाहेर निघू शकू. कारण आज प्रत्येकाला याची गरज आहे, प्रत्येकजण शोधत आहे कुठंतरी आनंद प्राप्त करण्यासाठी. अनेक ठिकाणी जातात, एन्जॉय करतात, पण विचार करा की ज्या ठिकाणी एन्जॉयमेंटसाठी जाताय तिथे पण काही ना काही असे वाद निर्माण होतात की त्याचा आनंदच घेता येत नाही. ही स्थिती निर्माण झालेली आहे. त्याचं कारण एकच आहे की थिंकिंग प्रोसेस जी आहे याला आपण कसं चेंज केलं पाहिजे, कसं सकारात्मक बनवलं पाहिजे, कसं कंट्रोल केलं पाहिजे, ही टेक्निक सगळ्यांनी शिकणं खूप गरजेचं आहे. एक एक परिवार, एक घर, एक संघटन यालाही आपल्याला मजबूत बनवायचं आहे, तर त्या ठिकाणी पॉझिटिव्हनेस, समर्पणता आणि साक्षीदृष्टा या गोष्टींची खूप गरज आहे. जसं प्रत्येकाला आपल्याला काही ना काही द्यायचं आहे. मी नाही म्हणत की तुम्ही स्थूल वस्तूच त्यांना द्या.